uddhav thackeray नी मला मातोश्रीवर बोलवून दर महिन्याला शंभर कोटी रुपये जमा करण्याचा आदेश दिला. आदित्य ठाकरेंनी दिशा सालियनवर बलात्कार करून तिचा खून केला. अनिल परबांचे गैरव्यवहार आणि अजित पवारांनी गुटखा व्यापाराकडून दर महिन्याला इतके कोटी रुपये जमा करा असं सांगितलं. या चार प्रतिज्ञापत्रांवर सही करा, त्यानंतर ईडीच्या आरोपातून तुमची सुटका होईल, अशी ऑफर देवेंद्र फडणवीसांकडून अनिल देशमुखांना देण्यात आली होती. पण अनिल देशमुखांनी ती ऑफर स्वीकारली नाही आणि ते तेरा महिने तुरुंगात राहिले, असा खळबळजनक दावा अनिसचे अध्यक्ष shyam manav यांनी केलाय. शिवाय अनिल देशमुखांनी भाजपची ऑफर नाकारल्याने मी त्यांचं जाहीररित्या कौतुक करतो असंही त्यांनी म्हटलंय. एकीकडे हे प्रकरण गाजत असतानाच अनिल देशमुखांनी एका एसीपीला धमकावल्याचा आरोप सीबीआय कडून करण्यात आलाय. मात्र अनिल देशमुखांच्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे, देशमुख आणि shyam manav यांना इतक्या वर्षांनी या प्रकरणी बोलण्याची जाग का आली आणि अनिल देशमुखांवर सीबीआयने नेमके कोणते आरोप केलेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. anil deshmukh यांच्यावर शंभर कोटींच्या घोटाळ्याचा आरोप असून ते सध्या जामिनावर बाहेर आहेत. दरम्यान आता हे प्रकरण अचानक चर्चेत आले. shyam manav यांनी याबाबत एक खळबळजनक दावा केलाय. ईडीने केलेल्या आरोपातून सुटका मिळण्यासाठी अनिल देशमुखांवर चार प्रतिज्ञापत्रांवर सह्या करण्यासाठी दबाव टाकण्यात आला होता. त्यावेळी देशमुखांनी त्यावर सह्या केल्या असत्या तर ते सुटले असते, परंतु uddhav thackeray, आदित्य ठाकरे आणि अनिल परब हे तुरुंगात गेले असते. त्यामुळे त्यांनी सह्या न करता ते तेरा महिने तुरुंगात राहिले, असा दावा shyam manav यांनी केलाय. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंह यांनी मार्च दोन हजार एकवीस मध्ये माजी गृहमंत्री anil deshmukh यांनी पोलिसांना मुंबईतील हॉटेल्स, बार मालकांमार्फत दरमहा शंभर कोटी रुपयांच्या वसुलीचे टार्गेट दिल्याचा आरोप केला होता. त्यानंतर उच्च न्यायालयात दाखल झालेल्या याचिकेनुसार या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे वर्ग करण्यात आला होता. या तपासात देशमुख आणि त्यांच्या साथीदारांनी सत्तेचा गैरफायदा घेतल्याचा ठपका ठेवत चार्जशीट दाखल केलं होतं. याच प्रकरणात देशमुखांविरोधात मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हाही दाखल करण्यात आला होता. त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये अनिल देशमुखांना अटक करण्यात आली. जवळपास तेरा महिने तुरुंगात राहिल्यानंतर ते सध्या जामिनावर बाहेर आहेत. वास्तविक गृहमंत्री असताना anil deshmukh यांची कारकीर्द कायमच वादग्रस्त राहिली आहे. त्यांच्या कार्यकाळात मनसुख हिरेन प्रकरण, अंबानींच्या घराखाली स्फोटकं ठेवणं, महिन्याला शंभर कोटी जमा करणं असे अनेक आरोप झालेत. आता shyam manav यांनी केलेल्या दाव्याला अनिल देशमुखांनीही दुजोरा दिलाय. shyam manav यांनी सांगितलेलं सत्य आहे. तीन वर्षांपूर्वी आमचं सरकार पाडण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी माझ्याशी एका व्यक्तीच्या माध्यमातून संपर्क साधला. अनेकदा ते त्या व्यक्तीच्या फोनवरून माझ्याशी बोलले. त्यानंतर त्यांनी एक प्रतिज्ञापत्र पाठवलं. त्यामध्ये मी uddhav thackeray, आदित्य ठाकरे, अनिल परब आणि अजित पवारांवर आरोप करावे असं सांगण्यात आलं.
मी त्याला नकार दिला, कारण तसं केल्यास ते सगळे अडचणीत आले असते. त्यामुळे ईडी सीबीआयला पुढे करून त्यांनी माझ्यावर कारवाई केली, असं देशमुखांनी म्हटलंय. यावर भाजपच्या नेत्यांनी अनिल देशमुखांना चांगलंच सुनावलंय. भाजप आमदार nitesh rane देशमुखांवर गंभीर आरोप केलाय. anil deshmukh हे मुख्यमंत्र्यांच्या मुलाला लपवण्यासाठी दिवस रात्र प्रयत्न करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. शिवाय दिशा सालियन प्रकरणातील सत्य तुम्हाला विचारण्यात आलं होतं, पण तुम्ही ते सांगितलं नाही, असंही त्यांनी म्हटलंय. दुसरीकडे chitra wagh यांनी तर या संपूर्ण प्रकाराचं sharad pawar आंची इकोसिस्टीम असं वर्णन केलंय. आधी जरांगे आणि आता shyam manav, भाजपचा पराभव करा हा त्यांचा एकच अजेंडा आहे. मोठ्या साहेबांची इकोसिस्टीम पूर्णपणे ऍक्टिव्हेट झाली आहे, असं त्या म्हणाल्या. तर अतुल भातखळकर यांनी निवडणूक आल्याने shyam manav यांना जाग आली असल्याचं म्हटलंय. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावर सध्या राजकारण चांगलंच तापलंय. या संपूर्ण घटनेनंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तर देशमुखांना थेट इशाराच दिलाय. माझ्यावर सातत्याने आरोप करत असतानाही मी आजपर्यंत काही बोललो नाही. मी कोणाच्या नादी लागत नाही आणि कुणी नादी लागलं तर त्याला सोडतही नाही. हा माझा स्पष्ट सिद्धांत आहे. अनिल देशमुखांच्या पक्षातील लोकांनीच त्यांचे काही ऑडिओ व्हिज्युअल्स मला आणून दिले आहेत. माझ्यावर वेळ आली तर मला ते लोकांसमोर आणावे लागतील. मी असं राजकारण करत नाही, पण रोज जर कोणी खोटं बोलून नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांनी एवढं लक्षात ठेवावं की देवेंद्र फडणवीस पुराव्याशिवाय कधीच काही बोलत नाही, असा थेट इशाराच त्यांनी दिलाय. शिवाय देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या स्वच्छ प्रतिमा आणि प्रभावशाली गृहमंत्री राज्याला लाभला असताना त्यांच्यावर राजकीय लालसेपोटी केलेले हे आरोप आहेत हे स्पष्ट दिसू लागले. त्यामुळे जामिनावर असलेले माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्यावर जनता विश्वास कशी ठेवेल याबद्दल shyam manav आणि देशमुखांनी विचार करायला हवा होता. विशेष म्हणजे देशमुख आणि shyam manav यांना इतक्या वर्षांनी या प्रकरणी बोलण्यासाठी जाग का आली? दिशा सालियन प्रकरण चर्चेत आणून ते आदित्य ठाकरेंना अडचणीत आणू पाहतायत का आणि uddhav thackeray अडचणीत आणण्याचा हा डाव आहे का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहतात. मुख्य म्हणजे अनिल देशमुखांच्या या प्रकरणावर मविआच्या कुठल्याही नेत्याने थेट बोलणं टाळत मौन धरणंच योग्य समजलंय. दुसरीकडे हे प्रकरण ताजं असतानाच पुणे न्यायालयासमोर सीबीआयने एक कबुलीनामा दिलाय. जळगाव पोलिसांकडे आलेली गिरीश महाजन यांच्या विरोधातली खोटी तक्रार दाखल करून घ्या असा दबाव अनिल देशमुखांनी तत्कालीन एसीपी प्रवीण मुंडे यांच्यावर आणला होता, अशी कबुली स्वतः प्रवीण मुंडेंनी सीबीआयकडे दिली आहे. त्यामुळे आता anil deshmukh पुन्हा अडचणीत येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी टाकलेला हा डाव आता देशमुखांवरच उलटणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.